त्यांनी संस्कृती बाळगली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली हे मान्य आहे आम्हाला. अहो पण त्यांच्या सदराला आपल्या पदराची गाठ बांधत अशिक्षित असून सुद्धा ज्या रमाबाईनं शिक्षणाच्या प्रत्येक निर्णयाला न्याय दिला त्या रमाबाई मला सुशिक्षित वाटतात. हे असं हे ज्ञान आहे हो, हे कुठल्या व्यक्तीकडे असं बाह्य अंग बघून येत नाही. तुम्ही प्रेझेंटेबल राहा, स्टँडर्ड राहा, छान राहा, पण राहण्यासाठी संस्कृती सोडावी लागते असं नाहीच ना ग माय. आणि तुम्ही खरं सांगू का मायबापा हो, आजकालच्या जनरेशनला खरंच एवढा दोष देत जाऊ नका. आम्हाला दोष द्यायचा खरंच तुम्हाला अधिकार नाही. व्यासपीठावर सांगते, तुम्हाला झोपी घालायला आईचा पदर होता, आमच्या नशिबात वाढणे आहे त्या. तुम्ही काय आम्हाला म्हणजे काय म्हणजे कुठल्या अँगलने सांगता की तुम्ही चांगले नाही येत लेकरं आजकालची? तुम्हाला झोपायला अंगाई होती, आम्हाला बाबूराव आहे. हा, अरे तुम्ही वासुदेवावर उठलात, आम्ही पाववाल्याच्या भोंग्यावर उठतो. मी खरंच आहे ना, खोटं आहे का? का रे पोरांनो, वासुदेव बघितला का तुम्ही? ऐ पुढचे बसलेली पोरं, वासुदेव बघितला का तुम्ही? वासुदेव बघितला? सकाळ सकाळी तुमच्या दारात वासुदेव येतो का? येतो का? येतो का? पाववाला येतो का? हा, सांगा आईला मग आता घरी गेल्यावर. नाही काय तुम्ही म्हणजे कुठल्या अँगलने म्हणता की आज की जनरेशन अच्छी नाही बाबा? अरे विचार करा ना, जर मूळच प्रबळ नाही तर कुळ कसं प्रबळ असेल? साधी गोष्ट आहे ना, आंब्याचं झाड लावल्यावर आंब्याचंच येणार आहे, लिंबाचं? म्हातारा तंबाखू खातो, नातवाला सांगतो पुढे घेऊन येते, चुळीतच येणार आहे बाबा. तू सोड आधी. मी खरं सांग का, मी अख्खा महाराष्ट्र सुधरवीन, फक्त ह्या खंडोबानं माझं ऐकावं, खरंच ऐकावं राव. फक्त आहे ना महाराष्ट्राचं पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं, अशी मजा करीना राव तुमची. जी माळकरी आहे त्याच्याच वावरात पाऊस, जी माळकरी नाही त्याच्या बांधाला नेईन, पण वावरात टुबूक नाही पडू द्यायची. असं जी सोमवारी मटण, एकादशीला दारू हे असलं खातं ना, तसल्याला तर आड रानात गाठीन आणि त्याच्या एकट्यावर पाडीन. पाऊस नाही गारा असा ठोकीन ना, आणि पुन्हा वर्ण म्हणीन आता कसं वाटतंय ते म्हणलं पाहिजे गार. देव माझं ऐकणार महाराज. किती सांगायचं रे दादा तुम्हाला, म्हणजे तुम्ही जीवाला घाबरता बरं का? नाही असं नाही बरं. अरे पण तुम्ही घाबरून परमार्थ करू नका रे दादा. देवाला घाबरता म्हणून परमार्थ करू नका, आवड म्हणून करा रे. बळजबरी म्हणून परमार्थ करू नका, गरज म्हणून परमार्थ कधी करू नका. काहीच करता आलं नाही म्हणून kirtn करणं चुकीचं आहे रे. सगळं येतंय तरी kirtn करणं ही आवड आहे रे. ही ज्याने जोपासली ना तो झाला रे. प्रारब्ध प्रबळ असलं पाहिजे मला. पुन्हा पुन्हा सांगते, फक्त त्याला म्हणावं ज्याने सगळं असताना परमार्थ केला. मग आमच्या संतांकडे सगळं होतं माऊली. 65 लाखाची सावकारकी आहे माझ्या तुकोबारायांची, संपत्तीला कमी होतं माझ्या तुकोबारायांकडे. तुम्ही म्हणसाल 65 लाख माझ्या हातचा मळ आहे, येडे तुम्ही. आत्ताचे not present time, आत्ताचे 65 लाख नाही रे दादा. बरीच वयाने मोठी माणसं माझ्या इथं सुद्धा बसलेली आहेत. 40-50 वर्षापूर्वी किती रुपये तोळा सोनं होतं? 40-50 वर्षापूर्वी. पुढे पण आहेत आजोबा. हा, तुमच्या लग्नात किती रुपये तोळा सोनं होतं? माफ करा, तुमची लग्न झालीत का? ती महत्वाचं आहे महाराज. तुम्हाला नसायची बायको, मी दुखावर मीठ चोळायचे महाराज, नाही का? ते इम्पॉर्टंट आहे की बायको असली पाहिजे, नाही का? भक्ती करायला भक्त असला पाहिजे, नाही का? चला विषयाकडे या. नाही चला, एक 600-700 आपण डोबळ मनाने 500 धरूयात, कारण आपल्या बापाचं कुठं काय चाललंय धराय महाराज. आपण एक काय धरू की 40-50 वर्षापूर्वी 500 रुपये तोळा सोनं, 100 वर्षापूर्वी 50 रुपये तोळा सोनं, 350 वर्षापूर्वीचा काळ आहे तुकोबारायांचा, म्हणजे आत्ताचा लाख तेव्हाचा रुपया, आत्ताचा लाख. बरं का माय माऊल्या, तुम्ही लय भांडणात माझा बाबा बाप काय बेकार नव्हता, ए तुझ्या दारात दिलंय लय मोठ्याची, मी ऐकून घ्या महाराज, बरं का? नाही ठीक आहे ना, मी तुम्हाला तुकोबारायांची सासरवाडी सुद्धा सांगते बरं का. माय पुण्याचं सासर आहे माझ्या तुकोबारायांचं. गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको माझ्या आवली बरं का. सावकाराची पोरगी आहे, अशी तशी घरची नाही. तुकोबारायाची बायको सावकाराची पोरगी आहे. 3500 एकर ऊस आहे तिच्या बापाचा. किती? 35 नाही, 3500 एकर ऊस आहे पाथर्डीच्या बाया तुकोबारायाच्या सासूरवाडीचा 3500 एकर ऊस आहे. आपल्या बापाचा 1.25 एकरच आहे, तो बी पेटन. थोडासा गर्व कमी करा. 1425 माणसं तुकोबारायांच्या सासराच्या हाताखाली कामाला आहेत, तरी माझ्या तुकोबारायांची बायको नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खाते, 4 ठिगळांची साडी नेसती, तक्रार करीत जी नात्यांची लाज उंबरठ्याच्या बाहेर जाऊ देत नाही, लक्ष्मी तिला म्हणावं, देव तिचं दाम दुप्पट केल्याशिवाय सोडत नाही, विश्वास नाही देत. म्हणून सांगते, आपलं खरंच लय अवघड आहे बाय बाबूजी बरं का आजकालच्या जनरेशनचं. चला विषयाकडे या. म्हणून संत ते संत. अशा हिशोबाने तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी. तुकोबाराय 15 दिवस सापडले नाही. 6व्या दिवशी भामचंद्र डोंगरावर कान्होबा दादाला तुकोबाराय सापडले. कान्होबा दादा विचारतायत, दादा घरी चल रे बाबा, तुला नाही संसार करायचा तर नको करू, पण घरात तरी थांब रे दादा, तुला काय लिहायचं आहे, काय वाचायचं आहे, काय भजनं करायचं ते घरात बसून कर दादा. पण त्या वहिनीनं एक घास खाल्ला नाही रे, 15 दिवस झाला, तिच्यासाठी तरी चल. ए मला नाही यायचं बाबा. का नाही यायचं? नको ती सावकाराची पोरं म्हणून आपल्यालाकडे लोकांनी बघायचं, आपण त्यांना लहान समजायचं, त्यांनी आपल्याला मोठं समजायचं, हे चाल हे नकोच बाबा. इथे कसं सगळ्यांचे येते आहे, समान आहे ना, कमी जास्त नाही. ज्ञानोबा जातवी तो गोतो कुळशीळ मात भजे का त्वरित. भावना महत्वाची आमच्यामध्ये, फक्त नामस्मरण महत्वाचं आहे. तुम्ही जाती कुठल्या कुळाचं आहे, कुठल्या गोत्राचं आहे, काहीच महत्व दिलं जात नाही. हा वारकरी संप्रदाय. मी वारकरी संप्रदाय श्रेष्ठ का समजते खरं सांगू का, एका वाक्यात सांगते. मी वारकरी संप्रदाय श्रेष्ठ का समजते? इथं कुठल्याच देवाला कमी आणि कुठल्याच देवाला जास्त मानलं जात नाही. इथं कुठल्याच धर्माला कमी, कुठल्याच धर्माला जास्त नाही. बाकी तुम्ही ऋषिकेश जा, तुम्ही हरिद्वार जा, तुम्ही काशी जा, तुम्ही बनारसी जा, तिथं एक नियम आहे की तुम्ही त्याच देवाला महत्व दिलं पाहिजे किंवा त्याच, मग तुम्ही संन्यासाश्रम घेताय ऋषिकेशमध्ये तर तुम्ही त्याच आश्रमाला जास्त महत्व द्या, गृहस्थाश्रमामध्ये हा त्याच आश्रमाला जास्त महत्व द्या. तुम्ही शिवाचं भजन करताय तुम्ही शैव्यच असला पाहिजेत. मग त्याच्यानंतर तुम्ही विष्णूचं भक्त भजन करताय तुम्ही परम विष्णू भक्तच असले पाहिजेत. वारकरी संप्रदाय तसा नाही. तुम्ही योगी आहे, तुम्ही भक्त आहे, नव्हे नव्हे तुम्ही भाविक आहे. तुम्ही माळकरी नाही पण तुम्ही पंढरीची वारी करताय तरी तुम्हाला अधिकार आहे.
यारे यारे लाल थोरे याते भलती नारी यारे, करावा विचार न लगे चिंता कवनाशी.
यारे यारे लान थोर याती भलत्या नारी नर. शब्द बदल नाही का? भलत्या कुणी या भलत्या, ह्याच्यापेक्षा मला वाटत नाही अजून अवघड कुठला शब्द असू शकतो नाही का? भलत्या या, चांगलं वाईट तर नाही, कशाही आपण. आणि इथे आलात ना, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया.
चरण देखले
मग भाग गेला, अवघा झाला, भक्त ऐसे जाना.
गेला आनंद
कळलं का? मरू दे तिकडे महाराज, मी समजून सांगते ना महाराज नाही का? म्हणजे ज्याने सगळं नाकारून फक्त भक्ती स्वीकारली, म्हणजे ज्याने मन म्हणजे भगवंताला 7 वर्षाच्या जनाईला घेऊन, बघा मी भक्तांची व्याख्या पुन्हा पुन्हा सांगते तुम्हाला, 7 वर्षाच्या जनाईला घेऊन जनाईचे वडील पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभं राहावे आणि त्या जनाईला विचारावं, जना कशी वाटली का पंढरी? जनाईनं बापाला विचारावं, बाबा लाखो माणसं आली या आषाढीला, खरंच यांना देव भेटतो का? प्रश्न काय? लाखो माणसं आली या आषाढीला, खरंच यांना देव भेटतो का किंवा भेटला का? मग वडिलांनी उत्तर द्यावं, जना सर्व देहभान हरवून फार नाही फार एक मिनिट त्या पांडुरंग परमात्म्याकडे बघ. आमच्या जनाईनं 7 वर्षाची मुलगी होती, निरागस निस्वार्थी भावनाने आधी निरागस त्याने ते पांडुरंग परमात्म्याकडे बघावं आणि मग वडिलांनी विचारावं, का ग जना काय वाटतं त्या पांडुरंगाकडे बघून? आमच्या जनाईनं म्हणावं, असं वाटतं तिथून उचलावा आणि इथं ठेवा. भक्त ऐसे जाणार.
ज्याला फक्त पांडुरंग परमात्म्याला स्वत्वामध्ये सामावून घेण्याची ताकद प्राप्त झाली. नाथबाबाकडे एक माणूस गेला आणि म्हणला, 3 दिवसात देव दाखवा. नाथबाबा म्हणले, वेडेत का? पुढचं बोलू नका, पाहिजे तेवढं देतो. उभाट्या पैशात पुरी एवढा पैसा आहे माझ्याकडं. उभाट्या उभाट्याच ना दादा. उभाट्या पैशात पुरी एवढा पैसा माझ्याकडं. नाथबाबा म्हणले, खरे म्हणतोय कुणाला? नाथबाबाला. सगळ्या संतांमध्ये श्रीमंत कोण? तर नाथ बाबा. श्रीमंती किती? तर आल्याला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवत होता. आम्ही भिकारी आहे, आम्ही तुमच्याकडून पैसे घेतो. नाथ बाबा आलेल्या मंडपातल्या प्रत्येक माणसाला देत होते. एवढी श्रीमंती ज्यांची आहे, अरे देण्याची पात्रता ज्यांची आहे ते नाथ बाबा. आणि हा माणूस त्यांना काय म्हणतो, तुम्हाला पैशात पुरीन एवढा पैसा आहे माझ्याकडे. अगं म्हणजे तूच मोठ्या बापाचा कशा लोक एवढा शहाण्याचा चाकर व्हावं पण येड्याचा मालक सुद्धा नादीच लागून येड्याच्या. महाराज कधी महाराज एक पेलता माझ्याकडे आला.